नमस्कार, मी Sayali Vaze Panse. आज आपण करणार आहोत डिंकाचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. एक वाटी कणिक, एक वाटी खारीक पावडर, ही मी विकतचीच घेतलेली आहे. एक वाटी डिंक, तो नंतर आपल्याला तुपात तळून घ्यायचा आहे. पाव वाटी खजूर घेतलाय, तो बारीक चिरून घेतलाय. पाव वाटी काजू, थोडेसे पिस्ते, पाव वाटी बेदाणे, पाव वाटी अक्रोड, पाव वाटी खसखस, पाव वाटी बेदाणे, एक वाटी साजूक तूप आणि थोडीशी जायफळ पावडर. हा साधारण दीड वाटी सुक्या खोबऱ्याचा किस आहे, तो नंतर आपण भाजून घेतल्यानंतर कमी होणार आहे, साधारण एक वाटी होईल. आणि या सगळ्या साहित्यासाठी मी घेतलेला आहे तीन वाटी बारीक चिरलेला गूळ. तर बाकीचं सगळं साहित्य जे आहे ते भाजून घेऊन नंतर मिक्सरमधनं बारीक केल्यानंतर साधारण सहा वाट्या होईल. तर त्याच्या निम्मा म्हणजे तीन वाटी गूळ घेतलाय आणि त्या सहा वाटीच्या प्रमाणासाठी आपण एक वाटी तूप घेतोय. कढईमध्ये मंद गॅसवर सगळ्यात आधी आपण ही खसखस भाजून घेतोय. साधारण दोन मिनिटातच आपली ही खसखस भाजून होईल आणि ती आपण वेगळी काढून ठेवायची, म्हणजे आपल्याला नंतर त्याची पूड करून घ्यायची. खसखस भाजून घेतल्यानंतर आपल्याला मंद गॅसवर हे सुकं खोबरं भाजून घ्यायचंय. साधारण गुलाबी रंगावरती ते भाजून घ्यायचंय आणि नंतर मग हातानेच ते गार झाल्यानंतर त्याचा चुरा करायचा आहे. याला साधारण चार ते पाच मिनिटं लागतील. साधारण पाच मिनिटानंतर हे खोबरं व्यवस्थित गुलाबी रंगावर भाजून पूर्ण झालेलं आहे. तर आपण ते वेगळ्या डिशमध्ये काढून घेऊयात आणि गार झालं की आपण ते हाताने चुरून घेणार आहोत. कढईत अगदी एक चमचा तूप घातलंय आणि आपण कणिक त्याच्यात गुलाबी रंगावरती भाजून घेणार आहे. तीन ते चार मिनिटात ही आपली कणिक सुद्धा व्यवस्थित भाजून झालेली आहे, त्यामुळे ती सुद्धा आपण बाजूला काढणार आहोत. कणिक भाजून घेतल्यानंतर आपण परत एक मोठा चमचा साजूक तूप कढईत घेतलंय आणि मंद गॅसवर खारीक पावडर भाजून घेणार आहोत. खारीक पावडर फार भाजायला लागत नाही, एक दोन मिनिटातच ती भाजून तयार होईल. आता पुन्हा एकदा कढईत आपण चमचाभर तूप घातलंय आणि ड्रायफ्रूट्स आपण एक एक करून त्याच्यात थोडेसे भाजून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी मी त्याच्यात घालते हे बदाम, त्यानंतर क्रमानुसार आपल्याला घालायचे काजू, पिस्ते, अक्रोड, बेदाणे आणि खजूर. बदाम एक एखाद मिनिटं तुपामध्ये परतल्यानंतर आता मी त्याच्यात घालते हे काजू, मग हे घालते पिस्ते, अक्रोड, खजूर आणि बेदाणे.
आणि हे नंतर व्यवस्थित गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये भरड वाटायचे, म्हणजे थोडे अर्धे बोबडेच ठेवायचे आहेत, त्याच्यामुळे छान लाडूचं टेक्स्चर येतं. तीन चार मिनटं हे सगळे ड्रायफ्रूट तुपावरती परतून घेतल्यानंतर मी गॅस बंद करून ते एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेते. कढईमध्ये एक चमचा तूप घेऊन हा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. थोडा थोडा करूनच तळून घ्यायचा आहे, तो आतपर्यंत तळला गेला पाहिजे. हा जेव्हा पांढरा व्हायला सुरुवात होईल तेव्हा लक्षात येईल आता तो तळायला तळून पूर्ण झालेला आहे, नाहीतर तो आतमधनं कच्चा राहिला तर अजिबात चांगला लागणार नाही. पूर्ण तळला गेलाय की नाही हे ओळखण्याची खूण म्हणजे तो असा फुलतो आणि पूर्ण पांढऱ्या रंगाचा दिसतो. आणि मग आपल्याला परत असं बॅच बॅचमध्ये सगळा डिंक तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला हा सगळा डिंक तळून तयार आहे. खोबरं आता व्यवस्थित गार झालेलं आहे, तर आपण आता ते हातानेच असं बारीक चुरून घेऊ शकतो. हे तुम्ही बघू शकता हे खोबरं व्यवस्थित बारीक चुरलं गेलेलं आहे. आता आपण एका भांड्यात हे बारीक केलेलं खोबरं, नंतर ही खारीक पावडर आणि कणिक असं आधी मिक्स करून घेतोय. आणि नंतर ही खसखस आणि ड्रायफ्रूट्स आपण वेगवेगळे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि नंतर तेही याच्यामध्ये मिक्स करणार आहे. खसखस मिक्सरमधनं बारीक करून घेतली आहे, तीही आता मी ह्याच्यामध्ये मिक्स करते. ही मिक्स ड्रायफ्रूटची मी अशी भरड काढून घेतली आहे मिक्सरमधनं आणि तीही परत आता ह्याच्यात मिक्स करते. तळून घेतलेला डिंक व्यवस्थित गार झाल्यानंतर तो पण मिक्सरमधनं काढून घेतलाय. खूप बारीक करायचा नाहीये, तोही जरासा भरडच ठेवायचा आहे. सो तुम्ही पल्स मोडवरती ते करू शकता. कढईत जर थोडंसं तूप शिल्लक होतं तर ते तूप मी तसंच ठेवलंय आणि आता आपल्याला हा गूळ घेऊन त्याच्यात फक्त पातळ करून घ्यायचा आहे, म्हणजे विरघळू द्यायचा आहे एवढंच, गुळाचा पाक करायचा नाहीये. आणि मग सगळं ते मिश्रण एकत्र केलेलं आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे आणि जायफळ पावडर घालून लाडू वळायचे. गूळ थोडासा गरम झाल्यानंतर आपण अगदी एक चमचाभर पाणी त्याच्यामध्ये घालणार आहोत, त्यामुळे गूळ लगेच घट कडक होणार नाही आणि लाडू वळायला त्रास होणार नाही. पण पाणी खूप घालायचं नाहीये, अगदी चमचाभर पाणी घालायचंय फक्त. सगळा गूळ व्यवस्थित पातळ झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा गूळ त्या आपल्या सगळ्या मिश्रणामध्ये घालणार आहे.
पातळ झालेला गूळ मी या सगळ्या मिश्रणात घालून घेतलाय आणि जायफळ पावडरही त्याच्यात मिक्स केली आहे. आणि मग आपण परत एकदा सगळं व्यवस्थित ढवळून घेतोय आणि गरम असतानाच आपण लाडू वळणार आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित वळता येत.
हे मिश्रण गरम असतानाच आपण याचे लाडू वळणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता लाडू छान वळला जातोय. तर असेच आपण आता सगळे लाडू वळून घेणार आहेत. हे बघा किती छान वळला गेलाय.
सगळे लाडू वळून तयार आहेत. आपण जे प्रमाण घेतलं होतं त्याच्यात पंचवीस ते तीस लाडू होतात साधारण.